आज आपण उकडलेला बटाटा आणि गव्हाच्या पिठापासून स्वादिष्ट असा अतिशय सोपा नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता घरातील सर्वांनाच आवडेल आणि मुलांना टिफिनलाही देऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी सोलून घेतलेले आहेत आणि आता ह्याला आपल्याला चांगलं किसून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये कुठेही गुठळी राहता कामा नये, त्यामुळे बटाटा बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. आज आपण हा जो नाश्ता तयार करणार आहोत हा लहान मुलांना तर खूप आवडणारा आहे. शिवाय हा दिवसभर एकदम सॉफ्ट असा राहतो, त्यामुळे तुम्ही मुलांना टिफिनला देखील देऊ शकता. बनवायला अतिशय सोपा आहे आणि सर्वांच्याच आवडीचा आहे. तर बघा, मी इथे हे बटाटे जे आहेत ते असे मस्त किसून घेते. तर इथे सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचा वापर करू शकता. यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. जिऱ्याचा स्वाद ह्यामध्ये खूप छान येतो. यानंतर अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. बटाटा आहे म्हणून ओव्याचा वापर अवश्य करा. एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत, स्वादही वाढतो आणि दिसायलाही सुंदर दिसतात ती. एक चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत. चिली फ्लेक्स जर तुमच्याकडे नसतील तर हिरवी मिरची वाटून घातली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि यानंतर ह्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हे पीठ तयार करताना पाण्याचा एक थेंबही वापरायचं नाहीये. बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्यामध्ये किती पीठ मावेल तेवढंच पीठ आपल्याला ह्यामध्ये वापरायचं आहे. त्यामुळे बटाटा घेताना आपल्याला हा नाश्ता किती तयार करायचा आहे, किती प्रमाणात तयार करायचा आहे, तसे बटाटे आपल्याला उकडून घ्यायला लागतील. तर आता हे मी व्यवस्थित मळून घेते आणि आवश्यकता वाटल्यास पुन्हा ह्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. नंतर मी सांगेल हे पीठ मळून झाल्यानंतर की मी किती पीठ वापरलेलं आहे. पण तरीही यामध्ये गव्हाचं पीठ जे आहे ते आपल्याला मोजकंच वापरायचं आहे. खूप गव्हाचं पीठ वापरायचं नाही, नाहीतर मग या नाश्त्याला फक्त गव्हाच्या पिठाचा स्वाद येईल, बटाट्याचा स्वाद येणार नाही. तर इथे मी दीड कप पीठ वापरलेला आहे आणि हा गोळा जो आहे तो एकदम मऊसूद गोळा तयार झालेला आहे. अर्धा चमचा यावर मी तेल घातलेला आहे आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेते आहे. पीठ बघा एकदम हे सॉफ्ट पीठ तयार झालेलं आहे आणि असंच पीठ पाहिजे, जास्त गव्हाच्या पिठाचा वापर करायचा नाही आहे. तर हे मस्त असं मळून घेतलेलं आहे पीठ. यानंतर हे पीठ जे आहे ते आपल्याला एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे.
तर इथे कपड्याने न झाकता कुठल्या तरी भांड्याने झाकून ठेवायचं. पाच मिनिटानंतर हे पीठ जे आहे ते पुन्हा एक मिनिटभर आपल्याला चांगलं मळून घ्यायचं. मी इथे मगाशी सांगितलं की गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा वापरू शकता, तर ही रेसिपी मैदा वापरूनच करतात. तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे खायला गेलात तर तुम्हाला मैद्याचाच हा प्रकार मिळेल, पण बऱ्याच जणांना मैदा पचत नाही, त्यामुळे मी इथे आज गव्हाच्या पिठाचा वापर करून ही रेसिपी तयार करते आहे. आता हे पीठ बघा मस्त मळून घेतलेलं आहे. यातला एक छोटासा गोळा आपण काढून घेतलेला आहे, त्याला गोल करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारचे काही गोळे आपण तयार करून घेणार आहोत. आता गव्हाचं सुकं पीठ मी इथे घेतलेलं आहे आणि ह्याचा आपल्याला पराठा लाटायचा आहे. तर हा पराठा जो आहे तो रेशमी आलू पराठा आहे, त्यामुळे हा पराठा जो आहे तो एकदम पातळ आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जितका तुम्हाला पातळ हा लाटता येईल तितका पातळ लाटायचा आहे. तसा हा नाजूक आहे एकदम पराठा, तर तुम्ही असं उचलून त्याला लाटू शकणार नाहीयेत. अतिशय नाजूक हा पराठा तयार होतो. तर इथे बघा मी जितकं मला शक्य आहे तितकं पातळ ह्याला लाटण्याचा प्रयत्न करते. आपण एकदम छोटासा पिठाचा गोळा घेतला होता तरीसुद्धा इतका मोठा पराठा त्याचा तयार झालेला आहे. तर इतका पातळ आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा हा पराठा एकदम नाजूक पराठा आहे, लगेच फा-, फाटू पण शकतो, त्यामुळे लाटताना काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर इथे बघा हा पहिला पराठा आपला तयार झालेला आहे. आवश्यक तितकं सुकं पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे, पण खूप देखील सुकं पीठ वापरू नका. तर इथे आपण दुसरा पराठा लाटून घेऊया. अगदी मस्त हे पराठे मुलायम तयार होतात. तर हा आहे रेशमी आलू पराठा. मुलांच्या डब्याला तुम्ही देऊ शकता. दिवसभर हे असेच मुलायम राहतात, सॉफ्ट राहतात एकदम, खायला पण अतिशय स्वादिष्ट तयार होतात. तर इथे हा दुसरा पराठा पण लाटून झालेला आहे. तर इथे काही पराठे मी इथे लाटून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण ह्याला शेकून घेऊया. तर तवा गरम करून ह्यावर तेल घातलेलं आहे मी आणि त्यानंतर हा पराठा आपण मस्त असा शेकून घेणार आहोत. दोन्ही साईडने ह्याला चांगला तांबूस रंग येईपर्यंत आपण चांगलं ह्याला शेकून घ्यायचं आणि वरून तेल किंवा तूप तुम्ही काहीही लावू शकता. मी इथे तेल लावलेलं आहे, तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. मस्त पटकन हे तयार होतात. बघा किती मस्त हा एकदम सॉफ्ट मुलायम असा पराठा तयार झालेला आहे. तर हा रेशमी आलू पराठा तुम्ही एकदा जरूर ट्राय करून बघा, मुलांना नक्कीच आवडेल. आता हा रेशमी आलू पराठा खायचा कशाबरोबर, तर तुम्ही ह्याला पनीरच्या भाजीसोबत खाऊ शकता किंवा पनीर भुर्जीसोबत खाऊ शकता. तसं तर तुम्ही अगदीच काही करायचं नसेल तर गोड लोणच्यासोबत ह्याला सर्व करू शकता. आंब्याचा गोड मुरंबा किंवा गुळांबा ह्यासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा दहीसोबत खाऊ शकता. तर इथे बघा मस्त अशा हे रेशमी पराठे तयार झालेले आहेत. अतिशय सॉफ्ट मुलायम असे हे पराठे तयार होतात आणि दिवसभर हे असेच राहतात. तर तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये नक्की देऊ शकता आणि मुलांना ते नक्की आवडतील.
इथे बघा किती पातळ हा पराठा तयार केलेला आहे मी. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.